हलके हलके. सातबारावरचं नाव पहिलं मला वाटा पाहिजे पहिला वाटा.
वाटा. नमस्कार मित्रांनो, मी Sachin palkar तुमचं Dilse स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाशीमध्ये आहे आणि तिथून चाललोय वाशी स्टेशनला. आपले बरेचसे मित्रमंडळी येणार आहेत, तर धमाल असणार आहे आज. आजची व्हिडिओ पण धमाल होणार आहे, तर माझा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या ना सगळे मित्र आलेत त्या साईडला गेलेत इनऑर्बिट मॉलच्या तिकडे. मी त्यांना रिक्षातून बघितले, त्यांनी काय मला बघितलं नाही. आता आपण तिकडे जातोय त्यांच्या मागून एकदम सरप्राईज देऊया त्यांना. तर चला, इनऑर्बिट मॉलमध्ये आलो आणि ते पोरं पुढे गेलेत. आता बघूया कुठे आहेत ते. मी बघितले त्यांना आतमध्ये आलेत ते बघ, त्या साईडला सगळे आहेत आहेत ना. बघूया यांची गंमत बघूया. तो पुढे निखिल आहे, त्यांना नेतो इकडे तिकडे फिरवत. हा, त्याने अनिकेतने बघितलेले, पण त्यांचा लक्ष नाही. हा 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 हे बघा, हे बघा, हे बघा,
दे मला टी शर्ट दे.
त्याचे
अरे आमची टी शर्ट कुठे?
कुठले टी शर्ट.
सांगितलेली टी शर्ट कुठे?
इकडे सगळे आपले भावकी आलेले आहे, निखिल मित्या.
माझ्या सातबारावरचं नाव पहिलं मला वाटा पाहिजे पहिला वाटा. वाटा पाहिजे वाटा.
वाटा भेटेल भेटेल वाटा.
कोर्टात नेन.
आणि इकडे रावल्या भाव,
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
Thank you.
फक्त आजचं पार्टीचं तेवढं बघा. पार्टीचं तेवढं बघा.
नक्की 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 नक्की. मित्रांनो, Timezone मध्ये आलेलो आहे आणि आता बघूया काय कार्ड मध्ये पैसे भरलेले आहेत थोडेसे. आता किती जण हे बघा इकडे आहेत, बघूया विचारूया पर हेड किती आहे. त्यांना विचारूया पर हेड किती आहे.
तुमचं स्वागत करतोय कोकणी बाळू दादाच्या चॅनलवरती. आणि हे बघा सगळे मंडळी इकडे कोकणातले आलेले आहेत. इकडे जितू आहे, सगळे मित्या वगैरे आणि दादा निखिल. आणि या गाडी जाण्याचं सगळेजण आता खेळायचा प्लॅन करतात आहे. आणि ठोकाठोकीचा प्लॅनिंग आहे. आता बघूया, एक दोन तीन चार पाच, हे किती जण झाले? सगळे दहा झाले. नमस्कार मित्रांनो, दादाचा मोबाईल आहे, रिक्स घेतलाय मी. काय ना काय ना हे वा. ए, पकड.
Let's go! अरे ता- आपला घे. अरे त्यांचं की त्यांना फिरून त्यांचं हे मोबाईल पडेल. हे हे तिकडे मोबाईल ते तुझा. ए, हे देख, हे देख, हे. ए, आता ते आम्हाला मला की मला हे इथे इकडे हे टाइम संपेल रे. इकडे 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 इकडे. हे रिवर्स गेली. हे हे थांब थांब. अरे बस केला तर काय करताय? अरे
हा हा बघूया. हा वा वा.
जा, जा, जा. ए, जा, ए, जा, जा. ए, जाणार, जाणार, जाणार. जाणार, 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 माझा बाहुबली जाणार.
फसला फसला गडी. मार मार मार. परत बघूया आता. थांब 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 थांब. येऊ दे जास्त, मी यायला जास्त येऊ दे. थांब थांब थांब, ये, येते येते येते. अबे अबे आता पोरी काय एवढा टक लावून बघतोय. घे ना स्पीड वाढव ना. अबे स्पीड वाढव. घे घे. अबे अबे
आता निखिल निखिल किती येतोय ते बघूया.
गाडी वागत नाही खाली.
निखिल किती वाजतोय ते बघूया आता.
अरे वाशी ब्रिजला आला, वाशी ब्रिजला. सहाव्या नंबरला, सहाव्या नंबरला. हसू नको.
म्हणून चालवतो ते.
निखिल भागाव.
माझ्या स्टँड नाही मारला, स्टँड नाही मारला.
निखिल हरणार आहे. पे आ गया, तिसरे पे आ गया बघा.
एक नंबर पाच वरती आला. एक पॉईंट थर्टी एट सेकंड. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
अशा प्रकारे कलाकारी हलके
This is कलाकारी, कलाकारी.
Happy birthday,
to you. चालो
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
कालो
इकडे आण, इकडे आण, हे इकडे आण. अरे थांब रे, थांब
रडत होता.
अरे हे कापरे केक चहा.
ये तू केकच खा. हा ये बाय बाय, थांब थांब.
दादा
हा सिटी मारणं जरुरी था.
बोल मा बोल.
हे करू नका, लावू नका.
हो हो.
हा खा खा खा. आईला लगेच आलं पण फास्ट एकदम.
कट कर रे. फोन कुठे आला?
बघतोस कुठं?
Thank you so much, खूप भारी वाटलं तुम्ही सगळे आलात आणि हे एवढं सरप्राईज दिलात मला. सगळा पा- हा हा सरप्राईज संपला, पण तुम्ही सगळे आलात.
सरप्राईज कुठे आहे? संपला समोरचा सरप्राईज.
ही अशी सगळी जीवापाड आपल्यावर प्रेम करणारी माणसं असतात. खास रावल्या आलाय बर्थडे साठी, खास गावावरून आलाय रावल्या, रत्नागिरीवर निखिल आलाय पनवेलवरून, ठाण्यावरून आलाय.
गावावरून आलोय बघ. आता काहीतरी चांगलं मागव. आता काहीतरी चांगलं मागव.
तर दिवा म्हणजे मुंबईच्या कानाकोपऱ्यातनं आलेले आहेत माणसं आणि आपले खास खास माणसं आहेत.
मेगा ब्लॉक आहे तरी पण आले पोरं.
सो भारी वाटलं आज. हा दिवस अ- अविस्मरणीय झाला आज आणि आठवणीत राहील कायम.
मेगा ब्लॉक आहे तरी पण आलोय. थांब रे, काय बोलतोय ना. एवढं बोलून माझी ना बोला चालेल.
आपण एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Okay okay.
हा मित्रांनो, भारी वाटलं तुम्ही सगळे आलात. आणि इकडे बघा छत्री वगैरे घेतात खास. हा बघा भावला तुम्ही
मग हवाच काढतो तुझी. थांब.
तर हे- हे आपले टी शर्ट जन्म कोकणातला हा, याला पाहिजे. दादा काय घेतोय?
इकडे
ए ए ग्रुप फोटो घेणारच नाही.
हे इकडे बघ, तुझ्यासाठी गिफ्ट मी काढून दिला तुझा.
हा हा
ह्याची प्राइस खूप मोठी आहे, सांगता येणार नाही एवढी आहे ती.
हा. तर मित्रांनो भारी वाटलं, हे सगळे आपले मित्रमंडळी आली, आपल्याला खास सरप्राईज दिलं, केक वगैरे देऊन.
Thank you.
Thank you thank you birthday gift दिल्याबद्दल thank you.